नमस्कार, मी दीपाली पवार. स्वाद मसाले हे प्रत्येक सणाला तुमच्यासाठी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन येण्याचा स्वाद मसाल्याचा प्रयत्न असतो. आणि श्रावण म्हटलं की व्रत, उपवास हे सुरूच असतात आणि त्यासाठी स्वाद मसाले हे तुमच्यासाठी उपवासाचे खास पदार्थ घेऊन आले आहेत. त्यामध्ये डिंक लाडू, ड्रायफ्रुट्स लाडू, खजूर बर्फी, ड्रायफ्रुट्समध्ये मखाणा, त्याचबरोबर उन्हाळी पदार्थ, शेंगदाणा चिक्की, हे सगळे पौष्टिक असे पदार्थ तुम्हाला स्वाद मसालेमध्ये बघायला मिळतील आणि त्याचा आस्वादही तुम्हाला घ्यायला मिळेल. त्यामुळे एक वेळ स्वाद मसालेला अवश्य भेट द्या.
पावसानंतर झालं सूर्याभोवती खळं, कृष्णाकाठी अवकाशात पाहायला मिळाली अद्भुत घटना. सूर्याभोवतालच्या एका सुंदर अशा खगोलीय गोष्टीचा अनुभव आज पलूस येथील नागरिकांनी घेतला. पलूस तालुक्यातील आमणापूर येथे सकाळी पावणे अकराच्या सुमारास साधारण वीस मिनिटे अवकाशात सूर्याभोवतीच गोलाकार रिंगण पाहायला मिळालं, अशी माहिती निसर्गप्रेमी संदीप नाझरे यांनी दिली. कृष्णाकाठ परिसरातील नागरिक एका सुंदर अशा खगोलीय घटनेचे साक्षीदार झाले आहेत. तळपत्या सूर्याला गोलाकार वलय झाल्याचं त्यांनी आज अनुभवलं. तसेच लोकांनी याचे फोटो काढून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात शेअर केलेत. पण सूर्याभोवती हे वलय कसं येतं हा प्रश्न तसाच राहतो. चला तर मग जाणून घेऊया या सूर्याभोवतीच्या या वलयाबद्दल. सूर्याभोवती हे वलय कधी आणि काय येतं? सूर्याभोवती या वलय येण्याच्या प्रक्रियेस मराठीत सूर्याभोवतीचे प्रभामंडळ असे म्हणतात. शुक्रवारी सकाळी पावणे अकराच्या सुमारास हे सूर्याभोवतीचे वलय पाहायला मिळालं. ही एक साधारण खगोलीय घटना आहे, ज्याला भौगोलिक भाषेत सोलार हेलो असं म्हटलं जातं. ग्रामीण भागात याला सूर्याभोवतीचं खळं असंही म्हटलं जातं. जेव्हा सूर्य पृथ्वीच्या बावीस अंशात असतो त्यावेळी आकाशात वीस हजार फुटांवर सिरस क्लाउडमुळे आर्द्रता असलेले असे ढग, ज्याचा थर अतिशय पातळ असतो, हे गोलाकार कडं बनतं. बऱ्याचदा या वलयात इंद्रधनुष्याचे सप्तरंग देखील आढळून येतात. सूर्य किंवा चंद्राची किरणे सिरस ढगांमध्ये असलेल्या हेक्सागोनल बर्फाच्या कणाच्या माध्यमातून परावर्तित होऊन हे वलय तयार होतं. याच वर्षी एकोणीस जून दोन हजार चोवीसला जतमध्ये दुपारी एकच्या दरम्यान असे आकाशात सूर्याभोवतीच गोलाकार रिंगण पाहायला मिळालं होतं.